भाजपचे सगळे नेते एक जात ट्विट करतायत की जे मातब्बर मराठा नेत्यांना जमलं नाही ते फडणवीस यांनी करून दाखवलं. भाजप नेत्यांचा आरोप नेमका कुणाकडे आहे असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी भाजप नेत्यांना विचारला.
भाजपाचे सगळे नेते एकजात ट्विट करत सुटलेले आहेत की भल्या भल्या मातब्बर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहेत? वाशीमध्ये आंदोलकांच्या समोर छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेऊन शब्द न पाळणाऱ्या, ऐन वेळेला निघून जाणाऱ्या एकनाथ शिंदेबद्दल ते बोलत आहेत की अजित पवारांकडे? काही का असेना, पण या निमित्ताने भाजप नेते पवार आणि शिंदे दोघांनाही मोडीत काढत आहेत.